नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूप मोठं रहस्य बघायला मिळणार आहे. घोरपडेच्या तोंडून मंजिरी आणि जीजीचं नाव ऐकताच हादरलेल्या मिहीरला बघताच घोरपडेसमोर आले भयानक सत्य. तर इथे आता राया भोंगा घेऊन सगळ्यांना खोटं बोला असे म्हणतात, जीजी मात्र भडकलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय चालू आहे, हा काय प्रकार आहे? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, जीजी कारण आज मला खूप मोठं सत्य कळलंय. आज मिहीरबरोबर जे काही झालं होतं ना त्या रात्री, ते या रायाला फुल प्रूफमध्ये कळलंय आणि तेच सांगण्यासाठी हा राया इकडे आलाय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए काय समजलंय तुला, बोल ना पटकन, एवढा टाइमपास कशाला करतोय? त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, सांगणार, समद काही सांगणार, येत्या 7 दिवसात मी सगळं सत्य तुमच्यासमोर आणणार हे मी बोललो होतो आणि त्याप्रमाणे आता माझ्या हाती खूप मोठं सत्य लागलंय आणि ते इथेच दडलेलं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया याचा अर्थ काय समजायचा, काय हाती लागलंय तुझ्या? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसबायर त्या दिवशी त्या रात्री मिहीरला अण्णाने गोळी मारलीच नव्हती, अण्णाच्या हातून मिहीरचा खून झालाच नव्हता, हे सगळं सत्य माझ्या समोर आलंय. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, राया अण्णाने जर गोळी मारली नव्हती तर गोळी लागली होती ना, आवाज आला होता ना, मग तो कसा काय खोटा ठरू शकतो? तेव्हा राया म्हणू लागतो, आला होता जीजी, आवाज आला होता, पण गोळी मिहीरला नाही तर छताला लागली होती आणि त्या गोळीचा आवाज आला होता. त्या दिवशी मिहीर तिकडनं पळाला आणि तिकडनं सुटल्यानंतर तो थेट घरी आला होता. आता हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो, काय मिहीर अण्णाकडनं सुटून घरी आला होता, हे कसं शक्य आहे? आता लगेच राया म्हणू लागतो, हो, आणि घरी आल्यानंतर याच घरातल्या एका व्यक्तीला तो भेटला होता आणि ती व्यक्ती आता आपल्यातच आहे आणि आता ती व्यक्ती आपल्याला ते सत्य सांगणार. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया तोंडाला येईल ते उगाच काहीतरी बोलू नको, कोणी सांगितलं तुला हे सगळं? त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, हो या रायाला ना सवयच आहे, तो नेहमी इतरांवरती काहीतरी ढकलत असतो, याला ना काही माहिती आहे ना काही ठाऊक आहे, म्हणून हे सगळं चालू आहे त्याचं. त्यावर राया म्हणू लागतो, नाही आज हा राया रिकाम्या हाती आलेला नाहीये, त्याच्या हातात मोठं प्रूफ लागलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया याचा काय अर्थ होतो तुला माहिती? अरे याचा अर्थ होतोय की तुझ्या हातनं काहीच झालेलं नाहीये, राया तू निर्दोष आहे. जी जी सगळेजण आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मग जर खरंच मिहीर इथे आला होता तर तो कुणाला भेटला होता, पुढे काय झालं होतं, राया हे कसं कळणार? त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी तूही या रायाच्या बोलण्यात आलीस, झालं तुमचं झालं असेल ना तर बास करा, असं काही घडलेलं नाहीये, मिहीरला अण्णानेच मारलं आणि त्याला जिम्मेदार हा रायाच आहे. तेव्हा राया लागतो, नाही या काकू, हे सत्य आता इथे असणाऱ्यांपैकी पटकन सांगायचं, ज्याला कुणाला मिहीर भेटलाय त्याने लवकरात लवकर बोलायचं, कारण हा राया आज तिळगुळ वाटतोय, तिळगुळ खायचंय आणि पटकन गोड बोलायचं आणि खरं सांगून टाकायचं. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागते, राया उगच हवेत गोळ्या मारू नको, तुला ना सवयच ही असली. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही या पांडुरंगाची शपथ आणि या रायाचा सबूत कधी बी खाली जात नाही. पांडुरंगाची शपथ घेऊन आज राया तिळगुळ वाटतोय ना, मग खरं वधवून घेणार राया. जी कोणी व्यक्ती त्याने समोर यावं आणि सत्य सांगावं, नाहीतर या रायाशी गाठे. आणि एकदा का रायाशी पंगा तर चौका दंगा असतो, त्यामुळे समोर यायचं आणि खरं खरं बोलायचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया तुझं कसं आहे माहिती आहे ना, स्वतःची पापं ना दुसऱ्यांच्या माथ्यावरती टेकवायची अशी गंमत आहे तुझी, म्हणून ना स्वतःचं पाप ढकलवण्यासाठी हे असले काहीतरी फंदे काढतोय तू. त्यावर राया म्हणू लागतो, नाही या शशिकला काकू, स्वतःची पापं स्वतःच्या खांद्यावरती घेऊन जगायची सवय या रायाला. हा राया दुसऱ्यांच्या अंगावरती ढकलत नाही ती पापं, त्यामुळे लवकरात लवकर सत्य समोर आलंच पाहिजे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू, असं काही घडलेलं नाही आहे त्या रात्री, उगाच कोणी सांगितलं तुला हे सगळं? त्यावर राया म्हणू लागतो, नार्याने हे सत्य सांगितलंय आम्हाला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नार्या कोण नार्या, कुठला नार्या? त्यावर राया म्हणू लागतो, नारायण ठोंबरे, आमच्या गँगमधला गुंड, अण्णाचा खास गुंड. ज्यावेळेस आम्ही मिहीरला अण्णाकडे सोडलं त्यावेळेस नार्या तिथे होता आणि नाऱ्याला हे सगळं सत्य माहिती होतं. त्या दिवशी गोळी छताला लागली होती आणि मिहीर तिकडनं पळाला होता. त्यावर लगेच जिजी म्हणू लागते, असं असेल तर त्या नाऱ्याला माझ्यासमोर घेऊन ये, तुझ्यावर विश्वास नाही आहे माझा, मला त्याच्या तोंडनं ऐकायचं आहे. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी नाऱ्याला इथे आणायची गरज नाही आहे, कारण सत्य आता लवकरच तुमच्या समोर येणार आहे. चुटकी सरशी जे कोणी असेल ना त्याने समोर यायचं आणि खरं खरं बोलायचं. तिळगुळ देतोय हा राया, तिळगुळ देऊन बोलायला लावतोय, लवकरात लवकर समोर यायचं. त्यावर निखिल म्हणू लागते, ए गप्पा बाईस, फालतू बडबड बंद कर, उगाच आमचा टाइमपास करू नको. आता डिपिकलला डंकीला राया पटकन म्हणतो, ए डिपिकल डंकी लवकर पुढे ये आणि या निख्याला पकडा, यानेच त्या दिवशी त्याला भेटून काम केलं असणार आहे, पकडा याला. आता डिपिकल डंकी पटकन निखिलला पकडतात आणि जो गाडा असतो ना त्यावरती असं झोपवतात आणि लगेच राया म्हणू लागतो, हाना त्याला जोर जोरात हाना, असं ठेचून काढा, म्हणजे कसं आहे ना सत्य लवकर बाहेर निघेल. त्याच वेळेस आता नाना येतात आणि मग राया निखिल असं करू शकत नाही आहे, तो मिहीरचा भाऊ आहे, सख्खा भाऊ. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, हो मग निखिल भावाचं असं काही करू शकत नाही, मग तुम्ही केलं आहे का तुमच्या मुलाचं काही, सांगा ना, तुम्हाला भेटला होता का? आता जीजीला मात्र राग येतो. त्यावर जीजी म्हणू लागते, ए राया माझ्या घरच्यांना असं काही बोलायचं नाही, हे बघ तुला जर काही विचारायचं असेल ना तर मला विचार सरळ, मी तुला सांगते, त्या रात्री ना मिहीर घरी आला होता ना कुणाला भेटला होता, असं काही घडलेलं नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच निखिल म्हणू लागतो, हो जीजी अगदी बरोबर बोलते. तेव्हा राया म्हणू लागतो, ए सोडू नका रे याला, चांगलं ठेचून ठेचून मारा, तसं हा खरं कबूल करणार नाही. आता हा सगळा रायाचा प्लॅन असतो, कारण कुणाला जर मारताने कुणाला बघवत नाही ना, मग नक्कीच कोणीतरी खरं बोलणार. आता मात्र लगेच रुजिता म्हणू लागते, थांबा, थांबा सगळे, कोणीही आता काही बोलू नका, ते सत्य मला माहिती आहे. आता रुजिदाचं हे बोलणं ऐकतं सगळेजण हादरलेले असतात. सगळेजण रुजिदाकडे बघू लागतात. त्यावर लगेच रुजिदा म्हणू लागते, हो, त्या रात्री मिहीर अण्णाकडनं सुटून घरी आला होता आणि तो मला भेटला होता. आता मात्र हे ऐकून नाना, जीजी, मंजिरी सगळ्यांना मोठा धक्का लागलेला असतो. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, कार्टे, अगं एवढ्या वर्षापासनं तू कधी काही बोलली नाही, आज असं काय बोलतीस तू? अगं एवढ्या वर्ष कशी गप्प बसली तू? मिहीर तुला भेटला होता? तेव्हा लगेच आता रुजिदा हात जोडून रडतच म्हणू लागते, राया, राया मला माफ कर, मी चुकले. नाना जीजी मला माफ करावं. एवढ्या वर्षापासनं मी माझ्या मनात जे लपवून ठेवलं आहे ना ते खूप दिवसांपासनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण कोणी माझं ऐकूनच घेत नाही. खरंच राया, राया माझं चुकलं, मला माफ कर. पण मी काय करणार होते, मला माझ्या नवऱ्याने शपथ घातली होती. तेव्हा राया म्हणू लागतो, काय प्रशांतने शपथ? पण का? त्यावर लगेच आता रुजिदा म्हणू लागते, प्रशांत आणि मिहीरमध्ये काहीतरी चालू होतं, त्या दोघांचं बोलणंही व्हायचं आणि त्या रात्री एवढ्या रात्री प्रशांतला फोन मिहीरने केला होता आणि त्या दोघांमध्ये काहीतरी बोलणं झालं, ते मला माहिती नाही राया. नक्की दोघांमध्ये काहीतरी चालू होतं, पण काय चालू होतं हे रहस्य मला माहिती नाही. पण माझ्या नवऱ्याने शपथ घातली की कुणालाही याबद्दल काही सांगू नको, त्यामुळे मला कुणाला काही सांगता आलं नाही, मला माफ करा, असे म्हणत रुजिदा रडू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, रुजिदा रडू नको, शांत हो बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, रुजिदा या रायाचं सत्य लपवण्यासाठी तू खोटं तर बोलत नाही आहे ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही जीजी, आज मी पहिल्यांदा खरं बोलते. माझ्या मनात जे सत्य मी दाबून ठेवलं आहे ते आज मी ओठांवरती आणलं आहे जीजी, कारण हे सांगण्यासाठी खूप हिंमत लागणार होती. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए अगं अजून काय काय घडलं होतं, काय काय लपवलं आहे सांगशील का तू? अगं एवढ्या दिवस तोंड बंद कसं ठेवलं तू, आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हे बघ रुजिदा, तू शांत हो, रडू नको बरं. आणि नेमकं प्रशांत आणि मिहीरमध्ये काय बोलणं झालं होतं, काय चालू होतं, त्याबद्दल काहीतरी सांगशील का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही राया, मला त्या दोघांमध्ये काय चालू होतं काय नाही खरंच काही माहिती नाही. पण प्रशांतची बोलणं झाल्यानंतरच मिहीर इकडनं निघाला होता, मला पुढे काहीच माहिती नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असं काय बोलणं झालं असेल? प्रशांत आणि मिहीर एकमेकांना एवढ्या रात्री का भेटले असतील, का बोलले असतील, काय प्रकारे हा मिहीरचा? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मलाही काही समजत नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, रुजिदा तू नीट आठव, नक्की काहीतरी पुरावा आपल्या हाती लागेल ज्यामुळे आपण या सगळ्याचा शोध घेऊ शकतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही राया, आता असं काही होऊ शकत नाही. हे बघ, आता मिहीरही या जगात राहिला नाही आणि राया तुला सांगते, माझा नवराही या जगात राहिला नाही रे, मग आपण कुणाकडनं ते सत्य विचारणार? त्यांच्याबरोबर ते सत्यही वरती गेलं रे. त्यावर राया म्हणू लागतो, नाही नाही, असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच जीजी रडतच म्हणू लागते, याचा अर्थ माझ्या मुलाबरोबर मिहीरबरोबर त्या दिवशी काय झालं होतं हे आम्हाला कुणालाच काहीच कळणार नाही का? माझा मुलगा कुठे असेल, काय झालं होतं त्याचं? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी, तुम्ही अशी हार मानू नका. हे बघा, नक्कीच आपण काहीतरी पुरावा सापडू आणि या सगळ्याचा शोध घेऊ. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण कसं शक्य हे आता? जर मिहीरही या जगात नसेल आणि प्रशांतही नसेल तर आपल्याला कसं समजणार? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाही, मी काही करून हे सगळं सत्य शोधून काढणारच. रुजिदा, तुझ्या नवऱ्याचा प्रशांतचा मोबाईल आहे का तुझ्याकडे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो राया आहे. त्यावर राया म्हणू लागतो, जा पटकन, मग तो मोबाईल माझ्याकडे घेऊन ये. आता जे काही शोधायचं आहे ना ते हा राया शोधून काढणार. असे म्हणत आता लगेच रुजिदाचा मोबाईल घेऊन राया तिकडनं निघालेला असतो. तर इकडे मिहीरचं आणि घोरपडेचं त्याच्या घरी काम चालू असतं. आता मिहीरचा खूप मस्त बंगला असतो. घोरपडे मात्र त्याकडे एकटक बघू लागतो. तर आता मिहीर कामात दंग असतो. त्याच वेळेस घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, शशिकलाने सांगितलंय तसं या मिहीरच्या पाठीवरती जर लहानपणी पत्रा लागलेला असेल तर त्याची खून नक्कीच असेल, आणि जर खून नसेल तर हा गौरवच म्हणायचा, आणि जर असेल तर हा गौरव नाही मिहीर म्हणायचा. मग मला हे बघावंच लागेल, पण याच्या पाठीवरची खून बघायची कशी? असे म्हणत घोरपडे आता फाईल घेऊन मिहीरजवळ जातो आणि आता त्याच्या पाठीकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मिहीर म्हणू लागतो, काय झालंय? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, सर ही अमाऊंट बरोबर आहे की चेक करा बरं. आता लगेच मिहीर फाईल बघतो आणि म्हणू लागतो, हो ओके आहे. घोरपडेचं मात्र सारखं पाठीकडे लक्ष असतं. त्याच वेळेस आता घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, काय करू मी, याचा शर्ट काढावा लागणार आहे, तसं मला याच्या पाठीवरचं व्रण दिसणार नाही, काय करू मी? पण हा शर्ट का काढेल? मला ना काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात आता मिहीरच्या घरात जो नोकर असतो ना तो आता मिहीरसाठी कॉफी घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता घोरपडेच्या डोक्यात ट्यूब पेटते. अरे बापरे, चला ही कॉफी माझी नक्कीच मदत करू शकते, असे म्हणत आता लगेच तो नोकर मिहीरच्या हाती कॉफी देणार. तेच घोरपडे पटकन फाईल पुढे करतो आणि ती कॉफी आता मिहीरच्या शर्टवरती सांडवतो. आणि लगेच आता मिहीर ओरडतच मला लागतो, ए अरे काय चालू आहे, माझ्या शर्टवर सांडली ना. आता मात्र मिहीरला चटका लागलेला असतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागते, अरे बाबा जा पटकन टॉवेल आणि एक शर्ट घेऊन ये. सर तुम्ही आधी शर्ट काढा बरं, तुम्हाला आणखीन चटके बसतील, हे बघा खूपच कॉफी सांडली, काढा बघू. आता मिहीर पटकन घोरपडेकडे पाठ फिरवतो आणि बटणं काढू लागतो. आता मात्र मिहीरने शर्ट काढलेला असतो. त्याच वेळेस घोरपडे एकटक त्याच्या पाठीकडे बारीक बघू लागतो. पण मात्र इथे काही मिहीरच्या म्हणजे गौरवच्या पाठीवरती कुठे त्याला खून दिसत नाही. पण तरीही घोरपडेच्या मनात डाऊट असतो, खून तर कुठे दिसत नाहीये, कुठेच व्रण नाहीये शशिकलाने सांगितलं तसं. पण मग नक्की हा गौरव आहे का, का मिहीर आहे? नाही नाही, माझं कन्फ्युजन होतंय. याने जी विठुरायाची मूर्ती बघितली त्यानंतर याचे हावभाव नक्कीच सांगू शकतात की हा मिहीरच आहे. मग हे सगळं काय चालू आहे, मला अजून काहीतरी करावं लागेल, असे घोरपडेने आता मनाशीच ठरवलेलं असतं. तर इकडे राया, डिफिकल्ट डंकी आता नाऱ्याला भेटण्यासाठी पुन्हा त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. पण मात्र इथे नाऱ्याचा त्याच्या जागेवरती तपास नसतो. आता डिफिकल्ट डंकी, राया सगळ्या वॉर्डमध्ये नाऱ्याला शोधू लागतात. त्याच वेळेस वॉर्डबॉय येतो. तेव्हा लगेच तो रायाला विचारू लागतो, काय झालं राया भाऊ? त्यावर राया म्हणू लागतो, अरे इथे नाऱ्याचं होतं ते पेशंटची जागा, नाऱ्या होता आमचा, तो कुठे गेला? त्यावर वॉर्डबॉय म्हणू लागतो, पेशंट तर इथेच असायला हवा, इथून बाहेर नाही जाऊ शकत. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, तुम्ही कुठे दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे का? अहो विचार करा ना, कुणाला तरी विचारा ना. त्यावर लगेच तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, नाही राया भाऊ, अरे आज मीच होतो इकडे आणि सगळे पेशंट इथेच होते, असं कसं होऊ शकतं? नाही नाही नाही, तो इथेच असायला पाहिजे. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, एवढ्या वर्षापासून तुमच्याकडे पेशंट आहे आणि तुम्ही त्याची काळजी घेऊ शकत नाही. त्याच वेळेस तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, नाही वर्षापासून नाही, 2 दिवसापूर्वी आलाय तो. आता मात्र हे ऐकताच लगेच रायाला डिफिकल्ट डंकीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल्ट 2 दिवसापूर्वी हे कसं शक्य आहे? आपणच 2 दिवसापूर्वी त्याला भेटलो ना, आणि आपण फोन केला होता त्याआधी त्यांनी काय सांगितलं, खूप वर्षांपूर्वी तो इथे आलेला आहे. नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी गेम दिसतोय, आपल्याला नाऱ्याला शोधायला हवं, तुमच्याकडे पेशंटचं काही रेकॉर्ड असतं ना. तेव्हा लगेच तो वॉर्डबॉय म्हणू लागतो, हो बाहेर काउंटरवरती आहे ना, चला मी दाखवतो. असे म्हणत राया, डिफिकल्ट डंकी सगळेजण इथे फाईल चेक करू लागतात. पण मात्र ना नाऱ्याचं पेशंट म्हणून कुठे नाव असतं ना काही फाईलमध्ये नाऱ्याचं रेकॉर्ड असतं. आता मात्र सगळ्या फायली चाळून झालेल्या असतात, पण नाऱ्याविषयी काही माहिती हाती लागत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट डंकी हा खूप मोठा गेम दिसतोय. 2 दिवसापूर्वी नाऱ्या इकडे आलाय म्हणजे नाऱ्याच्या पाठीमागे मोठं कोणीतरी आहे आणि ते नाऱ्याला बरोबर फिरवतंय आणि आपल्याला फसवतंय. हा साधासुद्धा प्रकार नाही आहे, आपल्याला लवकरात लवकर या सगळ्याचा छडा लावावाच लागेल. नाऱ्याला कोणी आणलं असेल इकडे? असे आता असंख्य प्रश्न राया डिफिकल्ट डंकीसमोर उभे असतात. तर इकडे आता सगळ्याचा शोध घ्यायचा आणि पुरावा हाती मिळवायचा, कारण रायाकडे थोडे दिवस उरलेले असतात ना, त्यामुळे आता रात्र झालेली असते. तरी आता राया मंजिरी प्रशांतच्या ऑफिसमध्ये आलेले असतात, काहीतरी नक्कीच पुरावा सापडेल या आशेने आता ते प्रशांतचं ऑफिस उघडताच आता मात्र प्रशांत या जगात नसल्यामुळे ते ऑफिस बंद असतं, म्हणजे त्यात सगळीकडे गोळ्या औषधच ठेवलेले असतात. तेव्हा लगेच आता राया एक लाईट चालू करतो, म्हणजे तो लाईटही असा अंधुकच असतो, लागझूक लागझूक करत असतो. राया आता मोबाईलची बॅटरी लावतो आणि त्या अंधारात आता मोबाईलच्या बॅटरीवरती सगळे काही औषधाच्या ज्या डब्या असतात ना ते शोधू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपण इथे का आलोय? आता या प्रशांतच्या ऑफिसमध्ये आपल्याला काय हाती लागणार आहे? तुला काय शोधायचं आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर नक्कीच इथे काहीतरी आपल्याला पुरावा सापडेल, शोधल्याशिवाय सापडणार नाही. हे बघ, आपण नक्कीच इथे काहीतरी सापडूयाच.
असे म्हणत आता राया लगेच आजूबाजूला शोधू लागतो. सगळ्या गोळ्यांचे डबे जे असतात ना ते चेक करू लागतो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, मिस बाहेर मिहीरला कसला आजार होता का गं? नाही म्हणजे कसल्या गोळ्या वगैरे घेत होता का तो प्रशांतकडनं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही असं तर काही नव्हतं. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मग मिस बाहेर असं नव्हतं तर मग एवढ्या रात्री मिहीरला भेटण्याचं काय काम असेल? प्रशांतला का भेटत असेल तो? नेमकं काय झालं होतं सांगशील का? तुला नक्की आठवतंय का मिस बाहेर? आठवण्याचा प्रयत्न कर ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, अरे असं तर काहीच मला माहिती नाही आहे, नेमकं दोघांमध्ये काय चालू असेल? आता रायाची इकडे तिकडे शोधाशोध सुरू असते. तर इकडे घरी जीजी मात्र आता खूपच भडकलेली असते, कारण रुजिदाने एवढ्या वर्षापासनं तिच्याकडनं हे सत्य लपवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं का केलं तू असं? अगं त्याच दिवशी जर मिहीर इथे आला होता तर तो आम्हाला कसा दिसला नाही? तो आतमध्ये का आला नाही? तू जर तेव्हाच आम्हाला सांगितलं असतं तर कदाचित आज मिहीरबरोबर हे सगळं झालंच नसतं. तेव्हा रुजिदा आता हात जोडून रडतच म्हणू लागते, जीजी मला माफ कर गं, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली जीजी, पण काय करणार, माझ्या नवऱ्याने मला शपथ घातली होती गं, म्हणून मला काही बोलता आलं नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आता तरी बोल बाई मग, अगं एवढ्या वर्षापासनं गप्प होती ना, मग आता तोंड उघड आणि खरं खरं सांग, का लपवलं आणि काय चालू होतं त्या दोघांमध्ये? उघड तोंड बोल. अगं माझं सोड, अगं पण ज्या बाईने तुला अगदी आईसारखं लहानपणापासनं जीव लावलं, जिच्या घरात आल्यानंतर पहिल्यांदी कुशीत जायची, त्याच बाईला फसवताना तुला लाज नाही वाटली का? आता शशिकला अगदी खूप काय काय बोललेली असते. आता मात्र रुजिदा रडतच म्हणू लागते, जीजी खरंच मी चुकले ग जीजी, मला माफ कर, पण मला खरंच त्या दोघांमध्ये काय चालू होतं काहीच माहिती नाही. आता नाना, जीजी, निखिल सगळ्यांना धक्का बसलेला असतो, नेमकं मिहीरचं आणि प्रशांतचं काय चालू असेल? तर इकडे राया आता सगळे डबे उघडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे इथे काही हाती लागेल असं वाटत नाही रे. त्यावर राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं खरंच या प्रशांतचं काय काम असायचं गं? हा दवा दप्तरवाला होता ना, पण सगळी उलटी फुलटी कामं करायचं. हे बघ या डबीत सगळे ते औषधाचे पुढेच आहे जे घोरपडेला दिले होते, त्या घोरपडेने तुला विषबाधा केली होती, किती त्रास झाला होता तुला, मरणाच्या दारात गेली होती मिसवायर तू, असलं तर काही प्रकार नसेल ना? जेव्हापासनं रुजिदा बोलली ना त्या रात्री मिहीर मला भेटला होता, तेव्हापासनं या सगळ्याला वेगळंच वळण आलं आहे मिसवायर. नक्की या मिहीरचं आणि प्रशांतचं काय चालू असेल, मला ना काहीच समजायला मार्ग नाही. त्यावर मंजिरी लागते, राया प्रशांतचं मला सांगता नाही येत, पण मिहीर खरंच खूप चांगला होता रे, तो असं काही करेल असं वाटत नाही. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हो तर तो मिहीर एवढाच चांगला होता तर त्या रात्री घरी आल्यानंतर तो आपल्या लग्नाच्या बायकोला का भेटला नाही? अरे लग्न करून पहिल्या दिवशी बायको आपल्या घरात आली, मग तिच्याशी दोन शब्द बोलावंसं वाटलं नाही का? एक फोन करून सगळं तिला सांगावंसं वाटलं नाही का? नाना जीजीलाही भेटावंसं वाटलं नाही का त्याला? असा कसा होता तो मिहीर? असं काय महत्त्वाचं काम होतं ज्यामुळे तो निघून गेला इकडनं? आता मात्र असे असंख्य प्रश्न राया मंजिरीसमोर उभे राहिले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे राया मंजिरीचा आता स्वयंपाक सुरू असतो. त्याच वेळेस शशिकला येते आणि त्यांच्या चुलीवरती पाणी फेकते. आता मात्र राया मंजिरी खूपच भडकतात. त्याच वेळेस जीजी येते आणि लागते शशिकला बास, हे जे काय करते ते सगळं चुकीचं चालू आहे तुझं. तेव्हा राया लागतो बघा ना जीजी. त्याच वेळी जीजी म्हणू लागते राया मी तुझ्याशी बोलत नाही आहे, अजून तू निर्दोष सिद्ध झाला नाही, तुझ्याकडे फक्त 4 दिवस राहिलेत. तेव्हा राया लागतो जीजी काळजी करू नका, लवकरच माझ्या हातात मोठा पुरावा येणार आहे, येत्या 4 दिवसात मिहीरचं सगळं सत्य तुमच्या समोर असेल. तर इकडे आता घोरपडेने शशिकलाला फोन केलेला असतो. मुद्दाम घोरपडे आता मिहीरसमोर बोलू लागतो, शशिकला काकू कशा आहात तुम्ही, जीजी कशा आहेत आणि मंजिरी बरी आहे ना? आता मात्र हे सगळे नावं ऐकताच, मंजिरीचं नाव घेताच, जीजीचं नाव घेताच मिहीरला मात्र मोठा धक्का बसतो. काय मंजिरी मंजिरी असे म्हणत मिहीर मात्र लगेच घोरपडेकडे बघू लागतो. आता मात्र मंजिरी, जीजी, नानाचं सगळ्यांची नावं घेताच आता मिहीरला त्याचा भूतकाळ आठवणार का? नेमकं मिहीर इकडनं का निघून गेला, हे सगळं काय रहस्य असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.